राज्यामध्ये अवकाळी पावसाचा इशारा. हवामान खात्याच्या इशाऱ्यानंतर अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी. पिकांना फटका बसण्याच्या शक्यतेने शेतकरी चिंतेत. पुण्यामध्ये सकाळपासूनच रिमझिम पाऊस. हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे आपल्याला पुण्यासह राज्यभरात अनेक ठिकाणी आज आणि उद्या पावसाचं वातावरण कायम राहणार. अहमदनगरसह परिसरात रिमझिम पावसाला सुरुवात. पावसामुळे हरभरा, ज्वारी आणि गहू पिकांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता. कोकणामध्ये कालपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस. बदलत्या वातावरणाचा आंबा, काजू आणि सुपारी पिकाला फटका. आंबा आणि काजूला आलेला मोहोर पावसामुळे काळवंडला. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये रिमझिम पावसाची हजेरी. अचानक आलेल्या पावसामुळे बाजारपेठेतील नागरिकांची तारांबळ. तालुक्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण. सिंधुदुर्गात अवकाळी पावसाची हजेरी. अवकाळी पावसामुळे आंबा, काजू उत्पादक शेतकरी अडचणीत. आंबा आणि काजू पिकं धोक्यात. पावसामुळे सिंधुदुर्गातल्या दोडामार्ग तालुक्यात सुपारीचं मोठं नुकसान. सुकवण्यासाठी ठेवलेली शेकडो टन सुपारी भिजली. सुपारीवर किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता. खारघर दुर्घटना चौकशी अहवाल अद्याप गुलदस्त्यात. दुर्घटनेला 10 महिने झाल्यानंतरही सरकारकडून भाष्य नाही. खारघरमधील कार्यक्रमात उष्माघात आणि चेंगराचेंगरीमुळे 14 जणांचा मृत्यू. 54 लाख नोंदी सापडल्याचं सांगत जरांगे मराठा समाजाची दिशाभूल करतायत, बबनराव तायवाडेंची टीका. 54 लाखांपैकी 99.05% लोकांनी आधीच कुणबी प्रमाणपत्र घेत ओबीसी आरक्षणाचा लाभ घेतलाय, बबनराव तायवाडेंचा दावा. राज्य मागासवर्ग आयोगाची बैठक पुण्याऐवजी मुंबईत होणार. उद्या नरिमन पॉईंटमध्ये राज्य मागासवर्ग आयोगाची बैठक. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटकडनं मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचं काम. बंगळुरूतल्या महिलेने घेतला पोटच्या मुलाचा जीव. गोव्यात मुलाची हत्या करत मृतदेह बॅगमध्ये भरून कर्नाटकात परतली. आरोपी महिला बंगळुरूतल्या स्टार्टअपची CEO. मुलगा आणि वडिलांची भेट होऊ नये म्हणून महिलेचं धक्कादायक कृत्य. नीट पीजी परीक्षा पुढे ढकलली. 7 जुलैला होणार परीक्षा. फ्लिपकार्ट कंपनीकडनं 5 ते 7% कर्मचारी कपात. कर्मचाऱ्यांना मोठा धक्का. 2023 मध्ये 2 कोटी 38 लाख वाहनांची विक्री. 22च्या तुलनेत 23 मध्ये वाहन विक्रीत 11% वाढ. दुचाकींचं प्रमाण सर्वाधिक. अर्जुन आणि खेलरत्न पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न. महाराष्ट्रातील ओजस देवतळे, अदिती स्वामी यांना अर्जुन पुरस्कार प्रदान. मोहम्मद शमीसह 26 खेळाडूंना अर्जुन, तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज यांना खेलरत्न पुरस्कार प्रदान. मालदीव लक्षद्वीप प्रकरणात चीनची उडी. मालदीवचे राष्ट्रपती चीन दौऱ्यावर. भारतासोबत पंगा घेण्याचा सल्ला मालदीवला दिला नाही, चीनचं स्पष्टीकरण. फुटबॉल विश्वातील जर्मनीचे सर्वकालीन महान क्रिकेटपटूंपैकी एक फ्रान्झ बेकेनबाऊर यांचं निधन. ते 78 वर्षांचे होते. फिफाच्या पुरस्कार समितीतही बेकेनबाऊर यांनी काही काळ काम केलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.